मित्रांनो, हा चांदणी नदीला आलेला पूर आहे. या पुरामध्ये सर्व रस्ते, पिके सर्व वाहून गेलेले आहेत. चारी बाजूनी पाणीच पाणी आहे. नदीचा मुख्य प्रवाह सोडून नदीने दुसरा प्रवाह चालू केलेला आहे. हा नदीचा मुख्य प्रवाह आहे. तिकडे पलीकडे पाहिलं तर आपण शेतामध्ये पण पाणी शिरलेलं आहे.
सबस्क्रायबर, पहिला सबस्क्रायबर. नमस्कार, ही आमची शिरसाव गावची चांदणी नदी आहे. तिकडं कॅमेरा फिरवा जरा.
बोला.
आणि भरपूर असं नदीला पूर आलेला होता. झाडं बिड सगळे वाहून गेलेले आहेत. तिकडं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं दाखवा.
या ठिकाणी शेतकऱ्यांचे पण बरेच नुकसान झालेलं आहे.
बोला जाई जरा.
पूर्ण नदीमध्ये ऊसामध्ये पाणी शिरलेलं आहे. नदीचं पाणी पूर्ण ऊसामध्ये शिरलेलं आहे. या ठिकाणी पूल पण वाहून गेल्याची शक्यता दिसत आहे. हे आमचे जे सी बीचे मालक. परवा दिवशी आम्ही जे व्हिडिओ अपलोड केला होता ना, तो ह्यांचे जे सी बी होते. हे जे सी बीचे मालक आहेत. यांच्या जे सी बीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. काय तुमची प्रतिक्रिया, दोन शब्द?
काय बोलण्यासारखं राहिलेच नाही, काय बोलतो.
सरकारकडून काय मदत वगैरे हवी का?
हवी की. मदत आल्यासारखं.
आज आमच्या गावामध्ये पाहण्यासाठी राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आज पाहणी दौरा झालेला आहे.
ए, थांब. आले की.
त्यांनी पण आज
Thank you.
सर्व ठिकाणी पाहणी करून त्यांचा दौरा पुढील गावामध्ये प्रस्थान केलेला आहे. हे सर्व पिके पाण्यातच आहेत. बरेच लोकांचं नुकसान झालेलं आहे. घरामध्ये पाणी शिरलेलं होतं, तिकडे शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. तिथं पाहू शकता, तिथे शेतामध्ये पण पाणी शिरलेलं आहे. ऊसाचं, सोयाबीनचं, कापसाचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. खूप मोठा महापूर आलेला होता इथे. नदीने स्वतःची जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी ओढा तयार केलेला आहे. हा तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी दुसरा नदीने ओढा तयार केलेला आहे. एवढा मोठा पूर, ह्या सर्व ठिकाणी पाणीच पाणी, भरपूर पाणी. अजून पण ढग दाटून आलेले आहेत. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. पाणी पातळीत वाढ होऊ शकते. खूप मोठं पाणी आलेलं आहे.
तुमच्या इथे असा पाऊस झालेला आहे का? कृपया कमेंट करून सांगायचं. वरी काय आहे झाडावर?
चालतंय का?
अ
नाही नाही, पाणी मग.
पाणी नाही हलतंय का? हा गावामध्ये यायचा पूर्णपणे रस्ता बंद झालेला आहे पाण्याच्या पुरामुळे. आज या ठिकाणी शिरसाव गावामध्ये, तालुका परांडा या ठिकाणी अंबादास दानवे तसेच जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पण दौरा केलेला आहे. काही वेळानंतर गिरीश महाजन यांची पण भेट शिरसाव गावाला होणार आहे. बघू शकता तुम्ही पाण्याचा प्रवाह, नदीचे पात्र खूप लांब आहे आणि त्या ठिकाणाहून इकडे पाणी आलेलं होतं. सर्व शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. आजचा पाणी धोरा झाल्यानंतर सरकारला कडून विनंती म्हणजे आशा आहे सर्व शेतकऱ्यांना काही ना काही मदत मिळावी म्हणून. पाहू शकता मित्रांनो, अशा ठिकाणी पाणी सर्व ठिकाणी गेलेलं आहे. पूर्ण गावातला याचा रस्ताच बंद आहे. पूर्ण स बार्शी शहराचा संपर्क तुटलेला आहे. तालुक्याला जायचा प्रश्न सध्याला मिटलेला आहे. तीन दिवस झाला हा पूर गावामध्ये आहे. खूप पाणी आलेलं होतं. या ठिकाणी एक शेड होतं, ते शेड पण वाहून गेलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, असे या ठिकाणी पूर्ण शेतामध्ये पाणी गेलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पूर्ण शेतात शेताच वाहून गेलेली, जवळपास शेतामध्ये पाणी म्हणण्यापेक्षा शेतच वाहून गेलेली आहे. त्यातली पूर्ण काळी माती पूर्णपणे वाहून गेलेली आहे. ऊसाचं प्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
पाणीच पाणी सगळीकडे, सर्वकडे पाणीच पाणी. आणि आता पण ढग दाटून आलेले आहेत. काही वेळानंतर पाऊसच चालू होईल असा अंदाज दिसत आहे. सध्याला धाराशिव जिल्हा तसेच बीड जिल्हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. सर्वच गावामध्ये परिस्थिती एकदम गंभीर आहे. सगळीकडेच नद्या नाल्यांना पूर आलेला आहे. सरकारची लवकरात लवकर मदत हवी अशी सर्व गावकरी स्तरातून मागणी होत आहे. मंत्र्यांचे दौरे चालू झालेले आहेत. आजही आमच्या गावामध्ये दानवे सर आणि ओमराजे साहेब यांची विजिट झालेली आहे. गावामध्ये मागील तीन दिवसापासून एकच विषय चालू आहे, फक्त पूर आणि पाऊस आणि नदीला पाणी किती आलं. पण तीन विषयाशिवाय दुसरा विषयच नाही. कुणाच्या घरामध्ये किती पाणी शिरलं. जुने जाणते लोक म्हणतात की आम्ही चाळीस पन्नास वर्षामध्ये एवढा पूर कधी पाहिला नव्हता, एवढा पूर ह्या वर्षी आलेला आहे. मागील चाळीस वर्षामध्ये जेवढं पाणी आलेलं नव्हतं तेवढं या वर्षी नदीला पाणी आलेलं आहे.
आता गे ह्या वेळेस गेली राहू गेली आता आता काय नाही राहिली नाही.
शेतकऱ्यांचे नुकसान भरपूर झाले.
गेल्या वेळेस काय शिरलं होतं, नुसतं पाणी शिरलं होतं.
दोन तास आंबीकडे पाऊस येऊ चालू आता.
ह्या वेळेस गेली राहू आता.
आंबीला पाऊस चालू आहे.
हम्म
आवड म्हणजे रोडला पाणी आलं, डांबरी रोडलाच पाणी आलं.
आंबीकडे पाऊस चालू आहे तिकडे. हा, दोन तास झाले.
बळू मला माहिती आहे बघा रोड कुठं होता आणि मिरची कुठं होती.
दुसरं
हो, ते आलं तर दोन वेळेस राहत त्यांना माहिती होतं. गेली राहू आता. आता ह्या वेळेस आता गेल्यावरच पलीकडे कळायचंय वा, जेवण ते का गेली हो, का कसं.
गेली चालली.
आता काय सोलार बिलार सगळं गेले सगळ्यांचीच.
मिरची पिकाचं नुकसान झालेलं दिसतंय. झालं की मिरची पिकाचं?
जेवण हे केली की. पाऊस यायला. व्हिडिओ कॉल करू का?
मित्रांनो, आहे का तुमच्या गावाकडे अशी नदी, नाला, ओढा? आमच्या गावात छोटासाच ओढा, न छोटीशीच नदी आहे, पण त्या नदीला सध्या खूप दिवसानंतर असं मोठा पूर आलेला आहे. तसं पाहिलं तर या वर्षी या नदीला मागील पंधरा ऑगस्ट पासून आतापर्यंत तीन चार वेळेस पूर आलेला आहे, जो की मागील चार चाळीस वर्षामध्ये ते फर्स्ट टाइम झालेला आहे. पहिल्यांदाच अशी वेळ आहे की नदीला चार पाच वेळेस पूर यायची.
नदीमध्ये साप वगैरे आलेले आहेत, छोटे छोटे साप आलेले आहेत वाहून. समोरचं जे घर दिसतंय ना, त्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं होतं परवा रात्री. परवा रात्री पहाटे चार वाजता पाणी शिरले होतं त्या घरामध्ये. काय अवस्था असेल त्या घरातल्या लोकांची, कारण तिकडे गावातील कोणी माणूस मनुष्य तिकडे मदत करायलाही जाऊ शकत नाही. शक्यतो या दिवसामध्ये सर्वांनी सुरक्षित ठिकाणी जाणं हेच महत्त्वाचं ठरतं, कारण सर्वच नद्यांना पूर आलेला आहे. मराठवाडामध्ये खूप मोठा मुसळधार पाऊस पडत आहे, मराठवाडा विभाग. अजून तीन दिवस तरी हा नदीचा पूल म्हणजे बार्शीला जायचा संपर्क तर होऊ शकत नाही. मग पुढील तीन दिवस जर पाऊस नाही आला तर हा मेन रस्ता आहे गावामध्ये यायचा, बार्शीला जायचा मार्गच बंद झालेला आहे. गावातील मंडळी चर्चा करताना पुराविषयी.
तुझी पाणी मोठं जाऊ दे जरा एकदा, काय ते सगळं टापरे आणि बिपरे आणि काय उगाच त्याची मिळगत आहे का काय रे ग्रामपंचायतला.
अरे पण मारते जी तुमचं आहे गाठ आहे ती बुजवायच नाही पाहिजे.
आपल्या मंदिराची घाट म्हणजे शान होती पहिली. पहिली माणसं तर खाली पाय पाय धुवायचे, नंतर मंदिरात जायचे दर्शन घ्यायला.
गाठ म्हणजे काय
पण आता बघ की कोणी नाव काढू दे, सहभागी अंगावर पळत येणार की आमचा रस्ता बंद करता का तुम्ही?
आता तिथं मस्त ते
हा बरोबर आहे ना.
आता मध्ये साहेब आलते ना ते घाट बांधताना, त्यावेळेस ते सुद्धा म्हणले तुम्ही ही घाट बांधायच्या ऐवजी पहिला घाट उकरा
मंदिराच्या वर
हा
आणि त्याच्या अलीकडे तुम्ही घाट बांधा, पहिला घाट उकरा आणि अलीकडे घाट बांधा, ही चर्चा होती त्यावेळेस.
हा
पण आपले ठोंके साहेब आपल्या राजवादाजीच म्हणले होते, हे पहिला घाट तुमची शान होती गावाची. ती मंदिर एवढं मोठं पंचक्रोशीमध्ये गाजलेलं महालक्ष्मीचं मंदिर आहे आपल्या गावामध्ये, आणि तिथून तुम्ही घाट पहिले माणसं कशा म्हणून केलं होतं, आत आतमध्ये जाताना पाय धुवून नदीचं पात्राचं पाय धुवायचं आणि आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचं.
डोणगावच्या तळ्यातलं एवढं पाणी आलं आहे का पाणी बांधणार कसं बांधलं
कुठलं देवगाव तळ, हा स्वामी ह्याचं.
सांगू का सांगतो उद्या कोणी काय केलं की आम्ही तू तिघं टाक टाक तू काय काय होतंय काय कोणा बापाय जागा आहे का? पुन्हा एखाद्या उठलं वाईट आहे तुझं काय तुझं काय कारण तू दुसरीकडे टाका नाही
नाही, हे पाणी आल्यावर समजतं सगळ्यांना की असं असायला पाहिजे, तसं असायला पाहिजे.
जाऊ दे की पुन्हा आपल्याला तमाशे बघायला टाक मला तमाशे बघायचा जाईल का थोड्या वेळाने. हा.
काय गाडी तिकडे जायला मास उड्या मारतात की राव, मासं भरपूर उड्या मारायला.
तो काय सांगितलं काय बाबा काय
हा तिथून नाही जायला येत, पण हिथनं अडचण आहे, तिथून जायला येत तुम्हाला, हिथनं
एक उडी हाणायची पळत जाऊन उडी हाणली की जमतंय.
लिबाल जर घेतोय, लिबाल जर पलीकडे निघतंय, परत मुलीला धरायचं.
नाही नाही पण तिथं काय लागते बरं वावून पाटल्या अंदाज पाण्याची
चलत जायला येतंय.
आहे शिडी,
बघा.
हिथून अडचण आहे, इथं लय मोठा नाळा आहे.
शिडी आहे म्हणतो.
पाण्यात तिथं अंदाज
हा, इथं वाटतंय जास्त, इथं तुम्हाला पाव टाकायचं खाली पडता तुम्ही लगेच. हा, शिडी वगैरे टाकून किंवा तिथून जायला जमतंय बघ. आबे पलीकडून तिथून पलीकडं सोलर बघायला लागतं जाऊन शेतामध्ये सोलर वाहून गेले का कसे झाले ते.
जाऊ जाऊ जाऊ
शेपटच वाडा चालू आहे. काय म्हणले साहेब?
करू म्हणलं सर संघटन.
सरसकट देऊ म्हणले का?
आंबा
अंबादास दानवे म्हणले का सरसकट? पंचनामा करायची गरज आहे का?
नाही नाही, काय नाही. सर सांग जिल्ह्याला का तालुक्याला?
होय रे.
जिल्ह्याला जिल्ह्याला सरसकट जिल्ह्यामध्ये पाऊस झाला आपला.
काय करायचं
हे अंबादास दानवे मला म्हणलेले साहेब, ओमराजे साहेब होते तिकडे वरी पुन्हा फॅमिली होती
होय तो तिथनं जाऊ
तिथून उडी मारून टाकलं.
उड्या टाकल्या पाहिजे चार जनावर नाही येऊ तर टाकून बघू की तिथं कसं
हा तुमचं जनावर तिकडे असते ना,
काय इथनं पुन्हा येते ते असं लवकर नाही
जनावर आहे ते ते बघून यायला कोणा
हाय जनावर आता टाकलं आपण.
तिकडून तिकडून हिंगून गाऊन कोण हे आणि असं की सांगितलं होतं का?
प्लॅटफॉर्म दिसली
हा हा
तिथं फक्त काय अंदाज बघायला थोडं पाणी खड्डा पडला खड्डा पडला त्या कधी काठी लागते रे काठीची मी अंदाज नाही तर उगाच पाण्यात आणि
हो, तिथं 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 लय खड्डा आहे बघ.
नाही नाही, पाय गेला की
नाही नाही, मग रस्ते घेऊ नका आजच्या दिवस.
काठाड्या नाही.
तुम्ही भ्यान अनिलला सांगा आजचे दिवस एक बघा, उद्या सकाळ तर पाणी उतरतंय.
काय लगा मी दोन्ही भांडणं करून पाया टाकायला लावलो त्यांना लगा उभा उतारलं मी म्हणलं टाकाय पाया ग्रामपंचायत
नाही काय उतरत नाही पाणी.
टाकायला लागलं टाकलं कसं होतं दिवशी ते कलेक्टर आलं त्या दिवशी नळी पडली नाही चारीमुळे नळी काही टाकलं, नळी पूर्ण बुजली होती त्यांनी.
पाण्याच्या पुढं पुढं हे फक्त वाहून गेले कशामुळे सांगू का? ह्या चारे ह्या चारेमुळे गेले वाहून. नाही
टाकताना व्यवस्थित टाकलंच नव्हतं इथं.
नाही लागते फुलाची राखी असते.
हा, मोठी नळी लागते इथं.
ते उघड पडायला तास एक तास नाही आता एका पंधरा
मित्रांनो कशी परिस्थिती, जनावर नदीच्या पलीकडे आहेत. तीन दिवस झाले तिकडे संपर्क नाही जनावरांचा.
अलीकडे उघडं पडायला लागले की
शेतामध्ये जनावर बांधलेले आहेत शेतकऱ्यांनी, त्यांना पाणी वैरण करण्यासाठी त्यांना जायला पण येत नाही, अशी परिस्थिती आहे. एवढं पाणी वाहतं इथं, खूप मोठं पाणी, सगळीकडे खड्डे नाले वडा अशी स्वरूप झालेलं आहे पाण्यामुळं.
नाही नाही, तासात पाणी कमी होत नाही ते. हे पाणी कमी व्हायला कमीत कमी संध्याकाळी आठ नऊ वाजतील. हा अय अरे काय लावलंय?
करू काय लाईव्ह म्हणा,
हा
लाईव्ह करू काय म्हणा.
काय लावलं राव तुम्ही सकाळ सकाळ? बाथरूम असताना घरात बाहेर काय यायची गरज आहे?
नमस्कार, जय हिंद जय महाराष्ट्र. ए सौदा इकडे
हा
चौदा म्हणला कोणतरी म्हणे ह्याला मुलाखत घ्या, चौदा म्हणला द्यायला अर्थ डझन पिळ.
या इकडे मुलाखत द्या जरा.
नाही, अवघड आहे परिस्थिती, खूप भयंकर आहे. पण ही नाही ना मारते त्यांचे जनावर तिकडे पलीकडे आहेत म्हटल्यावर लागा अवघड आहे की. रस्ताच बंद आहे पूर्णपणे, त्या ठिकाणी जनावर आहे त्यांची. या रस्त्यातून त्यांना पलीकडे जायला लागत होतं.
हे शिरसाव बार्शी रस्ता आहे, पूर्ण बंद झालेला आहे.
हम्म
त्यांच्या कानातला मोबाईल.
सौदा रस्ता कुठे जातोय?
बावची रोड शिरसावला होय, बावची रोडने शिरसाव गारगाव.
सांगितलं का?
बार्शी.
गावचे पुढारी आलेले आहेत पाहणी करण्यासाठी.
नीट सांग की.
पंचायत समितीचे सभापती आलेले आहेत पाहणी करण्यासाठी.
मला जमत नाही बोला म्हणतो.
परांडा तालुक्याचे पंचायत समिती सभापती.
ए दादा इकडे ये. थांबा, दादासाहेब आले या ठिकाणी.
रस्ता कुठे गेला जात आहे
दादासाहेब सगळं सांगते ना, मतदारसंघाचा सगळा आढावा. हा दादा ना ना काय चाललंय? बरं आहे का?
नानांनी काहीतरी दोन शब्द बोलायला लागते. एवढं मोठं पद उद्भवलंय तालुक्याचं.
आता नाना ह्याला देऊ तिकीट मुकांनाला.
ए मसाले आहेत बरं का.
मासं उड्या मारतात लय, मासं मगापासून उड्या मारतात.
त्यांना मोकांनाला देऊ पंचायत समिती तिकीट. त्याशिवाय जरा विकास व्हायचा नाही गावात.
आम्ही अजून हरभरा झाडावर चाललेलो नाही आणि चढवायचं बी नाही.
व्यवहार आहे त्याला काय, ती बी त्या तुझ्या वयात जमते सदस्य.
होय, नाही नाही.
इकडे लाईव्ह गेलाय हो दाजी बाबा अण्णा.
हे माऊली महाराज कीर्तनकार ह ब प,
हा बाबा, हा दोन शब्द बोला.
काय तुमची प्रतिक्रिया?
मुसळधार पाऊस चालू झालेला आहे.
मागे सरा जरा
पाऊस कुठं चालू आहे? नदीला पाणी आलंय.
त्या वरी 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 पा वरी पाऊस पडलाय, पाणी इकडंच येतं नदीला.
तुमच्या बऱ्याच गावामध्ये जनसंपर्क असेल,
हो आहे.
महाराज.
मग त्या गावातल्या माणसाला परिस्थिती आढावा कशी त्यांच्या गावामध्ये,
हो, आम्ही विचारला असंच तिकडं पिना जिकडं बघल तिकडं पाणीच आहे.
बरं आता कोण पाहणीला कोण आलत?
आणि तिथले काय नुकसान वगैरे झाले आहे तिथल्या शेतकऱ्यांचं वगैरे, जनावरं वगैरे व्यवस्थित का सगळ्यांचे?
हो, झालेले झालेले. काही ठिकाणी जनावर गेलेली आहेत, काही ठिकाणी वाहून गेलीत, काही ठिकाणी न सुटल्यामुळे त्या ठिकाणी जाऊन मेलेली आहेत, अशी अवस्था झालेली
पाहणीला कोण आलत का?
त्यांच्या गावात काय कोणाचा मंत्र्यांचा वगैरे दौरा वगैरे काय असं झालंय का?
आहे.
नदीकडे.
हो, झालेला आहे. सकाळी ओमराजे खासदार धाराशिवचे ओमराजे निंबाळकर आलेले होते.
हा.
हम्म.
येऊन गावात विचार विचार विचारलं समजायला, पाहणी करून गेलेले आहे.
आता कोण येणार आहे?
तर कोण आता आमदार अजून आलेले नाहीत. आमदार आले तर बघू.
आपल्या गावाला आमदार आहेत का?
हो, आहेत की, पण अजून आलेले नाहीत आमदार साहेब.
हे
तसे
त्या आमदारांनी जवळपास माझ्या अंदाजाने मतदान झाल्यापासून आपल्या गावात एकदा पण चक्कर मारलेली नाहीये.
नाही आहे मारली, मारावी लागते त्यांना अशा टायमाला तर.
म्हणजे गावकऱ्यांची सर्वांची मागणी आहे की आमदारांनी पण येऊन चक्कर मारायला पाहिजे
हो, आमदार पाहिजे. हो.
आणि लवकरात लवकर शासनाची मदत कशी मिळवता याचा प्रयत्न केले पाहिजे.
हो,
बरं, तुमच्या गावकऱ्यांचे म्हणणं असं आहे की सगळ्यांनी पूर्ण सर्व सर्व पुढाऱ्यांनी गावात येऊन पाहणी करून जायला पाहिजे आणि मंत्र्याकडून कशी मदत मिळवता येईल सरकारकडनं याचा प्रयत्न केले पाहिजे.
पाहणी करून जावं.
सर्व त्यांनी खासदारांनी जर प्रयत्न केले तर लवकरात लवकर मदत मिळेल अशी अपेक्षा सर्व गावकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि आज दानवे सरांसरापाशी पण हीच अपेक्षा सर्वांनी व्यक्त केली असेल.
हो, हीच हीच अपेक्षा व्यक्त केली.
त्यांनी आज कुठे कुठे दौरा केला आपल्या गावामध्ये?
आपल्या गावामध्ये सव्वा बिघा लक्ष्मी देवाच्या पाठीमागे जी लोक पाण्यात होती त्या लोकांना त्या लोकांना हो
म्हणजे ज्यांची घर पाण्यामध्ये गेले होते त्यांच्या घरी पण त्यांनी जाऊन व्हिजिट केलेली आहे.
हो
म्हणजे एकंदरीत त्यांनी पूर्ण पुराचा आढावा घेतलेला आहे गावाचा.
घेतलेला
संध्याकाळ झाली की असे सर्वजण गावकरी मंडळी हे बंधाऱ्यावरती येतात, पाणी किती कमी झाले ते बघण्यासाठी.
लाईव्ह चालू.
महाराज, तुमचं योगदान एकदम अतिशय उत्तम आहे.
बोला.
इथलं एक आपलं टपरी होती इथं, फ्यूज दिसायला लागले तिथं फक्त, वा फ्यूज बोर्ड दिसायला लागला त्यांचा फक्त इथं हा ठिकाणी.
हो, वाहून गेलं समजा. इथं पाण्या एक पा एक पाण्याची टाकी सुद्धा इथं होती, ते ते सुद्धा पूर्ण वाहून गेले.
हम्म या ठिकाणी फ्यूज राहिलेले दिसतेत फक्त, बाकी त्याचे पूर्ण पत्र्याचं शेड वगैरे वाहून गेलेलं दिसतंय.
वाहून गेलं,
इथे एक सिंटॅक्स होतं पाचशे लिटरचं, तो पण वाहून गेलेला आहे.
तो पण वाहून गेला.
काय काय नुकसान झालं सांगा.
भरपूर नुकसान झालेलं.
छान. चला मित्रांनो, भेटूया नंतर पुढील दिवसात, पुढील काही दिवसामध्ये. बाय बाय, धन्यवाद. एकंदरीत तुमच्याही गावात अशीच परिस्थिती असेल. जवळपास आमच्या गावाचे परांडा तालुक्यामध्ये जेवढे गाव आहेत जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के गावामध्ये अशीच पूरस्थिती निर्माण झालेली आहे. काल काही गावामध्ये अक्षरशः हेलिकॉप्टरने माणसं बाहेर काढण्याचं काम चालू केलं होतं सरकारने.
सर्वांना विनंती आहे की सर्वांनी ह्यात पुढील येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये खूप मुसळधार पाऊस सांगितलेला आहे, तरी सर्वांनी सुरक्षित ठिकाणी ठिकाणी जावं जायचे, आपापली व्यवस्था करायची. सरकारकडून मदत तर येईलच, पण त्याच्या आधी जर पूरस्थिती झाल्यानंतर लवकरात लवकर आपण सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हायचं आहे.
बापू, तुमची प्रतिक्रिया काय सांगतो? पाणी कमी झालंय. थोडी प्रतिक्रिया सांगा.
धन्यवाद मित्रांनो.
वाले इकडे
खूप मोठी पूरस्थिती निर्माण झालेली आहे. माणसं धबधबे बघायला पुणे, मुंबई, लोणावळा या ठिकाणी जातात.
नवीन चॅनल आहे, नवीन चॅनल आहे. हं.
हे आमच्याच गावात आम्हाला धबधबे पाहायला मिळाले मागच्या तीन दिवसापासून. पण हा धबधबा काही सुखाचा नाही आहे, हा दुःखाचा धबधबा आहे.
चांदणी नदी शिरसाव, धाराशिव जिल्हा, तालुका परांडा.
हा दुःखाचा डोंगर सर्व गावकड्यावर पसरलेला आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय.
ए बाय का बस की रे.
झालं.